हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, या व्हिडिओचा छोटा मिनी ब्लॉग मी चॅनलवरती टाकलेला आहे. तर त्या त्याच्यानंतरच हा मोठा ब्लॉग बनवलेला आहे. त्या मिनी ब्लॉगमध्ये मी म्हणजे व्हिडिओ टाकलेला होता की आपण शिळ्या पोळ्या पोळ्यांचा चुरमा बनवलेला होता आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी पण करून घेतलेली होती, शेवची भाजी आणि पोळ्या. तर बघा, इकडं सगळं आवरल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे, तर इकडं माझं चालू होतं किचन साफ करायचं काम. तर आमचं किचन अगदी छोटं आहे, दहा बाय दहाचं. तर त्यामध्येच बघा आम्ही किती असा पसारा ठेवलेला आहे. तर किती पण आवरलं तर ते जशाला तसं होतंच. तर इकडं गॅस किचन वाटा घासून घेतला आणि त्याच्यानंतर खिडकीमध्ये पण मुलं पाणी पिलं की ग्लास तिथं ठेवतात, ते पण आवरून सगळी खिडकी पुसून घेतलेली होती. आणि मग नंतर किचन वाटा घासल्याच्या नंतर खालची फरशीसुद्धा थोडीशी घाण झालेली होती, म्हणजे की चिकट वगैरे असं. तर घासणीने आणि साबणाने ते पण घासून घेतलेलं होतं. तर इकडं बघा, आर्यनचं आमचं चालू होतं की मला माझी सायकल सुधरून आणायची म्हणून. तर त्याने मग तो पडदा सारखा सारखा हलवत होता, त्याचं तिकडं असं चालू होतं रडणं की मला सायकल सुधरून आणायची म्हणून. तर बघा, इकडं सकाळी सकाळी मस्त आवरून घासघूस करून झालेली होती. सकाळ सकाळ जर काम आवरलं तरच सगळं काम लवकर आवरलं जातं. तर नंतर मग दुपारी खूप कंटाळा येतो आवरायचं काम. आणि इकडं बघा, हे मस्त आपण शिवाजी महाराजाची जयंतीसुद्धा साजरी केलेली होती, म्हणजे घरच्या घरी हार वगैरे दिवा नैवेद्य दाखवूनसुद्धा. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ सकाळचा. तर आम्ही पाच वाजता उठलो होतो सगळेजण, आम्हाला जायचं होतं शेगावला. तर बघा, इकडं मस्तपैकी आंघोळी वगैरे झाल्या आणि चहा पण झालेला होता सहा वाजेपर्यंत. तर सहा वाजता मग नंतर मी घेतली खिचडीची तयारी करायला. तर आम्हाला खिचडी करून न्यायची होती सोबत डब्यामध्ये थोडासा नाश्ता करायला रस्त्याने. तर इकडं बघा, कांदा, टमाटर आणि बटाटं सगळं आता कापून घेते आणि खिचडी पण करून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि स्किप न करता बघत राहा.
चपला आहे तुम्ही तर नाही ना काय वर किती भात घातली आहे मग पोलीस स्टेशन बोले
ए, ते गेटच्या दूर रे.
एवढ्या आत कशा टाकलं बरं आईनं? जय. अरे काढ बरं.
तर बघा आमचं सकाळी सगळं आवरून आंघोळी, चहा पाणी आणि नाश्त्याला सोबत घेतलेलं होतं आम्ही खिचडी. तर आठ वाजेपर्यंत आमचं सगळं आवरून आम्ही निघालेलो होतो शेगावला. तर बघा मस्त सकाळ सकाळचं वातावरण आणि इकडे बघा शाळेमध्ये कार्यक्रमसुद्धा आहे शिवजयंतीचा दुसऱ्या दिवशीचा. तर आता आम्ही निघालेलो आहे सकाळी सकाळी. तर तिथं आम्हाला अकरा वाजले पोहोचायला. तर गर्दी पण भरपूर होती, एक दीड तास दर्शनाला सुद्धा लागलेला आहे. आम्ही लाईनमध्ये उभे होतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आहे आमची छोटीशी फॅमिली ट्रिप. तर बघा शेगावला जायच्या अगोदर आम्ही गेलो होतो नागझरीला. तर तिथं आहे गोमाजी बाबाची समाधी. तर तिथं काही व्हिडिओ शूट काहीच घेऊ दिलेलं नाही आहे. त्यांचं भुयारामध्ये समाधी मंदिर आहे. तर खूप आतमध्ये आहे ते पण खूप छान होतं. आणि इथं बघा मस्तपैकी असं बारव आहे, पाय धुतात तिथं आणि गायतुंड सुद्धा आहे इथं. तर बघा ही आहे आमची छोटीशी फॅमिली ट्रिप.
तर कसा वाटला मग व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर शेगावला जायच्या अगोदर आम्ही गेलेलो होतो गोमाजी बाबाच्या मठामध्ये. तर तिथं असं भुयारामध्ये त्यांची समाधी आहे, पण तिथं व्हिडिओ शूटिंग काही घेऊ देत नव्हते.
भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.
तर बघा इथं गोमुख म्हणजे गाय गायमुख म्हणतात का गोमुख म्हणतात असं
काहीतरी पाहिजे.
राहत असेल इथं कोणतरी.
आज लोक राहतात ना.
गोमाजी बाबा म्हणजे.
नागझरी, गोमाजी बाबाची नागझरी.